यमुनोत्रीचं दर्शन घेतल्यानंतर आमच्याकडे बऱ्यापैकी वेळ होता, कारण चॉपरचं वेदरनुसार आमचं चॉपर लेट होत होतं. मग आम्ही असं ठरवलं अजून काय पाहता येईल, तर हे पौराणिक पांडवकालीन शनी मंदिर आम्हाला पाहायला मिळालं. तिथं अतिशय सुंदर दगडाची रचना असलेलं हे पौराणिक शनी मंदिर आहे आणि पांडवांनी बांधलेलं हे शनी मंदिर आहे. यमुनोत्रीला खाली जिथून आम्ही वर चढलो त्याच्याच जवळच हे हेलिपॅडपासून जवळच्याच अंतरावर हे शनी मंदिर आहे. पाऊस चालू होता तरी आम्ही बाहेरून जाऊन या मंदिराची रचना नेमकी कशी आहे, दगडाचं मंदिर इतकं सुंदर कसं असू शकतं आणि इतकं हजारो वर्षापूर्वीचं हे मंदिर इतकं सुंदर पद्धतीने कसं असू शकतं याची पाहणी केली आणि खरंच आश्चर्य वाटण्यासारखं होतं. खूपच सुंदर त्या मंदिराची रचना होती. आणि आतमध्ये मी तिथं विचारल्यानंतर मला असं वाटलं की शनी महाराजांचा आतमध्ये काय असेल किंवा मारुतीरायाचा आहे का, तर तिथं चौबाजूनी मंदिराच्या बाजूनी फिरून मी अंदाज घेत होते, परंतु असं काय आतमध्ये मूर्ती वगैरे नाही असं समजलं. मग तिथून पाठीमागं जायचं ठरवलं, जिथं नवीन मंदिर झालेलं आहे त्या दगडांना हात वगैरे लावून पाहिलं व्यवस्थित. छान, म्हणजे खूपच छान होतं ते बांधकाम. पूर्वीच्या काळी वास्तुशास्त्राचं अशा प्रकारे आर्किटेक्ट बांधकाम करू शकतात असं ते दिसत होतं पाहून. आणि हेच मंदिर समोर आत्ता बांधलेलं होतं अद्ययावत पद्धतीने, जिथं आत्ता मूर्ती स्थित आहे आणि जिथं दर्शन घेतलं जातं. तर आता समोरच्या मंदिराकडं आम्ही निघालो. पाऊस पडत होता आणि समोर जे मंदिर आहे तिथं दर्शन घेऊनच आम्हाला आत जायचं होतं. हे देखील लाकडी बांधकाम, लाकडी सुशोभीकरण करून आतमध्ये मंदिर आहे. तर सुंदर आहे मंदिर अतिशय. दर्शन घेऊन व्यवस्थित पद्धतीने बाहेरची पाहणी करून आत मंदिराकडे प्रवेश करायला सुरुवात केली. तर आत गेल्यानंतर समजलं की वरच्या मंदिरावर आहे, वरच्या मजल्यावर आहे मंदिर. मग ते पायऱ्या चढून अशा प्रकारे वरती गेलो आम्ही. तर खूपच सुंदर होतं आतमध्ये, अगदी लाकडाचं ते छान केलेलं होतं असं मंदिराच्या समोरचा परिसर, सभामंडप. पुजाऱ्यांना मी माहिती विचारत होते, मग ते सांगत होते. समोर एक काका, एक पुजारी ढोल वाजवत बसलेले होते, छान म्युझिकचं. तर मग त्यांनी प्रसाद देखील दिला आणि पुढची माहिती विचारली. मंदिराचे आतलं बघायचं होतं आम्हाला, मूर्ती कशी आहे. आणि हे काका इथं पुजारी काका दुसरे ढोल वाजवत होते. आणि असं सगळीकडून लाकडी बांधकाम केलेलं आहे मंदिराचं. अतिशय सुंदर कलाकृती आहे. आणि ह्या मंदिराच्या समोरच्या भागापासूनच जुनं मंदिर दिसतं. तर इथं ढोल वाजवण्याचा थोडासा आस्वाद देखील घेतला आम्ही, प्रश्न विचारले.
आणि काकांनी पण सांगितलं की इथं रोजची आरती सकाळ आणि संध्याकाळ असते. अतिशय जागृत मंदिर आहे हे शनी मंदिर. शनी मंदिराबद्दल पण माहिती मिळत होती त्याच दरम्यान. तर अतिशय सकारात्मक वाटत होतं. संध्याकाळचे 6 वाजलेले होते आणि आता 6:30ला मंदिर बंद करण्याची त्यांची वेळ झालेली होती. आणि इथं जर पाहिलं तर इथून हे लाकडी जे बांधकाम आहे तर त्याचं एक फिनिशिंग आणि सुशोभीकरण कलाकुसर अतिशय व्यवस्थित केलेलं होतं मंदिराचं. सगळ्याच बाजूनी एकदम भव्य प्रकारे ते मंदिर उभारणी केलेलं होतं. पण लाकडाचं यासाठी होतं की ती बर्फवृष्टी होत असते. जुलै महिन्यापासून इथले बरेच घरं बंद असतात. 6 महिन्याचं अन्नाचा साठा इथं करून ठेवला जातो. आणि इथं उभं राहिल्यानंतरच समोरचं जे जुनं मंदिर आहे तिथली रचना दिसती. घंटी मजबूत प्रकारे तिथं घंटा बांधलेली होती. घंटेला काहीतरी कापडाचं देखील बांधलेलं होतं, मे बी नवसाचं असेल. हे सगळं करून आम्ही परतीच्या प्रवासाने चॉपरने परतीच्या प्रवासाला अर्थातच आम्हाला गंगोत्रीकडे जायचं होतं, पुढचा जो प्लॅन होता. आणि गंगोत्रीकडे जायला आम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी 8 वाजता चॉपरमध्ये बसून सगळे निघालेलो होतो. आता पुढं गंगोत्रीला काय असेल गंगामय्याचं दर्शन घेऊन, कारण यमुनोत्री पहिलं धाम आणि सगळ्यात कठीण असतं अशी माहिती मिळाली. आणि पुढचं धाम जे आहे ते सपाटीवर आहे, चढण्याचं जास्त काम नव्हतं. मग हे जातानाचे सीन सगळे कॅमेऱ्यामध्ये घेतले की खूप चांगलं वाटत होतं. वरून काचेमधून ट्रान्सपरंट आरपार दिसत होतं, दऱ्या, नद्या, बर्फाचे डोंगर दिसत होते काही. आणि थोडंसं थ्रिल देखील वाटत होतं की अशा इतक्या उंचीवरून आपण पाहतोय. तर चॉपरमधून हा पुढचा प्रवास देखील अतिशय व्यवस्थित आमचा होत होता. तर आता गंगो.